मालेगाव पोलीस ठाण्याच्या पथकानं गुरुवारी रात्री उशिरा मेडशी कोलदरा फाटा अकोला वाशिम रोड इथं सापळा रचून गांजा विक्री करणाऱ्या तिघी महिलांना रंगेहात पकडत अकरा पूर्णांक सातशे किलो गांजा जप्त केला. या अंमली पदार्थाची बाजार मूल्य तब्बल एक लाख चाळीस हजार रुपये असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. ही कारवाई दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी ते साडे अकरा वाजेच्या दरम्यान करण्यात आली. अटक केलेल्या महिलांमध्ये मुक्ताबाई अशोक जाधव वयवर्ष बावन्न आणि सुशीला भानुदास जाधव वयवर्ष पंचेचाळीस, दोन्ही राहणार गणेशपूर, तालुका मालेगाव, हल्ली मुक्काम पोस्ट रांजणगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तसेच सरस्वती गोवी गोपीचंद चव्हाण वयवर्ष पंच्याहत्तर, राहणार धानोरा भुसे, तालुका मानोरा, हल्ली मुक्काम पोस्ट हिजवडी, जिल्हा पुणे यांचा समावेश आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित महिला अकोला वाशिम मार्गावरील मेडशी कोलदरा फाटा परिसरात गांजाची विक्री करत असल्याची माहिती मिळताच मालेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली पी एस आय रवी सैबेवार यांच्या नेतृत्वाखाली पथकानं कारवाई केली. पथकात P S I Shilpa Londhe, A S I Sunanda Gade, A S I Babybai, head constable Sunil Pawar, Bhanudas Niwane, Vijendra Ingole, Jitu Patil तसेच पोलीस कॉन्स्टेबल अमोल पवार, गणेश मेटांगळे, धर्मकीर्ती धनबहादूर, वैशाली तायडे यांचा समावेश होता. जप्त केलेला अकरा किलो सातशे ग्रॅम गांजा आणि इतर साहित्य पोलिसांनी ताब्यात घेतले असून अटक केलेल्या महिलांविरुद्ध मादक पदार्थ नियंत्रण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मालेगाव पोलीस करत आहेत. या कारवाईमुळे परिसरातील अंमली पदार्थ विक्री नेटवर्कला मोठा धक्का बसल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. India news R seven, Sohail Pathan, Medshi, Washim.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.